आता सध्या नाही म्हटलं तरी थोडंसं गार वातावरण आहे आणि अशा थंड वातावरणात सुद्धा इडलीचं पीठ असं छान फुगून आलं ना की खरंच मनाला खूप बरं वाटतं. सकाळी सकाळी नाश्त्याची वेळ झाली होती, म्हटलं की चला आता छान डोसे वगैरे करूयात, नाश्त्याला बसूयात म्हणून मस्तपैकी डोसे करायला घेतले. माझ्यासाठी तीन चार काय मी पाच सहा सुद्धा डोसे खाऊ शकते. बघू शकता तुम्ही किती छान जाळी सुटते आणि मी एकदम ना पातळ करते, थोडेसे तुटले तरी चालतात, पण मला पातळ डोसे फार आवडतात. या डोशांसोबत मी मस्तपैकी ओल्या नारळाची चटणी केली होती. मला डोसा आणि अशा प्रकारची हिरवी चटणी फार आवडते. अगस्त्यसाठी मात्र मी सॉस आणि डोसा दिला होता त्याला, कारण अजून त्याला चटणी वगैरे ते काही प्रकार एवढे माहिती नाही आहे. त्याला सॉसबरोबर इडली म्हणा किंवा डोसा म्हणा खूप आवडतं. आणि त्याची काय सवय आहे माहिती नाही, पण त्याला ना हाताने जेवायला फार आवडतं. तर त्याच्यामुळे शक्यतो मी असे जे काही छोटे छोटे आयटम आहेत ना जे ज्याच्याने त्या तो हाताने आरामात खाऊ शकतो असे मी त्याचं त्यालाच खायला देत असते. आणि नाही जर संपवलं तर मग मी त्याला चारत असते. त्याला नाश्ता दिला आणि मी सुद्धा नाश्त्याला बसले. नाश्त्याला बसताना मला गरम गरम नाश्ता, समोर पेपर आणि टी व्हीवरच्या बातम्या ह्या जर असेल ना आणि सोबत गरमागरम चहा, आहा हा खूप सुख. आणि हा जो माझा me time आहे ना हा मला फार आवडतो सकाळचा. याच्यामध्ये जर मला कोणी डिस्टर्ब केलं ना तर मला थोडी चिडचिड पण होते. मला वाटतं प्रत्येक गृहिणीने अख्ख्या दिवसभरातला असा थोडासा का होईना टाईम स्वतःसाठी निवांतपणे काढला पाहिजे. आणि मध्येच ना अगस्त्य असं काही बोलून जातो ना की मला इतकं हसू येतं. जरा ऐका तो काय बोललाय ते.
बाबू जा मला पाणी घेऊन ये, जा पाणी घेऊन ये मला. कुठून आणणार तू पाणी? तुझा हात पोचतो का टिपायला? टिपामध्ये हात पोचतो का फिल्टर जवळ? मग कुठलं पाणी देतो मला? कुठलं? फिश टँकचं पाणी देतो प्यायला? अरे देवा, बघितलं का हा मुलगा मला फिश टँक मधलं पाणी देतोय प्यायला. रे देवा, कसं अवघड आहे बघा. आणलं पाणी? दे फिश टँक मधलं पाणी दे मला प्यायला दे. तो का स्वतःच पितोय. ई शी, फिश टँक मधलं पाणी पिला. शी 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 शी.
आणि असे एकही दिवस जात नाही ज्या दिवशी अगस्त्यने काही पराक्रम करून नाही ठेवला. माशाचं जे खाणं असतं त्याची जी डब्बी आहे त्यांनी पूर्णपणे खाली सांडून ठेवली होती आणि जरा ओरडायला गेले तर बघा कसा रडायला लागलाय.
चल झोपायला, चल झोपायला, चल झोपायला, चल झोपायला, चल झोपायला.
तर बघितलं ना कसं उद्योगी बाळ आहे ते. दुपार झाली होती ना, मग त्याला मी झोपवून टाकलं. आणि आता ही जी वेळ आहे ही संध्याकाळची आहे, साधारण पाच साडेपाच वाजताची. इतका जोरात पाऊस पडून गेला आमच्याकडे आणि सानवीला जायचं होतं क्लासला, मग तिला मी मस्तपैकी नाश्ता दिला होता आणि मी छान असा चहा घेते निवांतपणे. चहा अतिशय प्रिय आहे आणि अशी सुंदर संध्याकाळ, बाहेर पडणारा छान असा रिमझिम रिमझिम पाऊस आणि त्यासोबत निवांतपणे चहाचे गोट घेत मी हे छान असं वातावरण एन्जॉय केलं. असा माझा अख्खा दिवस आहे ना वेगवेगळ्या घटनांनी भरलेला असतो आणि तो कधीच संपतो हे कळतच नाही. पण हो, अजून संध्याकाळ बाकी होती आणि आता अजून काय काय घडणार आहे, काय काय करायचंय या विचारात पुढचा चहा आपला मस्तपैकी एन्जॉय केला.